प्रकारचे चहा घेऊन शेतकरी जिवंत ठेवायचं काम ज्या राजानं केलं आणि शेतकऱ्यांच्या पोरांना शिकवून त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून पुढे आणायचं काम ज्यांनी केलं, ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आणि या सगळ्यांच्या विचारांना ज्यांनी भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करत असताना खोतानं लुबाडलेल्या जमिनी शेतकऱ्यांना मिळवून देण्याकरता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक संघर्ष उभा करून विचाराची ज्योत प्रज्वलित केली, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. विचारपीठावर ज्यांच्या प्रतिमांचं पूजन करून त्या निर्धार बैठकीला तुम्ही आम्ही सुरुवात केली, ते युगात्मा आणि खऱ्या अर्थानं एका सुपर क्लास वन दर्जाचा परदेशामध्ये नोकरीला असणारा एक तरुण एका उच्चभ्रू श्रीमंत कुटुंबामध्ये, एका चांगल्या कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर स्वित्झर्लंड सारख्या देशामध्ये राहावं, जगातल्या वेगवेगळ्या देशात फिरावं, टपाल सेवेमध्ये काम करावं आणि ते करत असताना भारतामध्ये यावं आणि भारतामध्ये आल्यावर शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती बघावी आणि परिस्थिती बघितल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांमध्ये बदल झाला पाहिजे, इथली शेतकरी उभी राहिले पाहिजेत आणि त्याकरता महाराष्ट्राच्या भारताच्या मातीमध्ये संघर्ष उभा करावा आणि तो संघर्ष इतक्या उच्च कोटीवर न्यावा की भारतातल्या प्रत्येक राजकीय नेत्याला, सामाजिक नेत्याला असं वाटायचं की मी त्या स्टेजवर जाऊन एकदा बोललं पाहिजे. असं शेतकऱ्यांचं स्टेज ज्यांनी उभं केलं, शेतकरी संघटना नावाचा लाल बिल्ला खांद्याला लावल्याशिवाय आमचा बाप घरातून बाहेर पडत नव्हता, त्या शेतकरी चळवळीची स्थापना ज्यांनी केली ते युगात्मा शरद जोशी. मग अशा अनेक सर्वांनीच भगतसिंगांचा उल्लेख केला. आम्ही तरुण आहोत, तरुण आहोत आणि तरुण असताना भगतसिंगाचं सगळं वाचन बहुतांश आवडतं, लिहिलेलं आवडतं, पण भगतसिंगांचं एक जे शेर मला लिहिलेलं आवडतो की इस कदर भगतसिंगाला जेव्हा कोणतरी विचारायचं की भगतसिंग तरुण आहेस, या वयामध्ये प्रेम केलं पाहिजे, कुटुंबाला वेळ दिला पाहिजे, बायकोसोबत राहिलं पाहिजे, हे काय चाललंय, चळवळ, क्रांती, विचार, इंग्रज, हे काय चाललंय? आणि त्यावेळी भगतसिंग जे वाक्य म्हणायचं, ते वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे. इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से कि मैं अगर इश्क लिखना चाहूं तो वो इनकलाब लिखती है. आणि त्या भगतसिंगांच्या विचाराचं पूजन, भगतसिंगांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण केलं. दादांनी माझा उल्लेख करून दिला, परिचय करून दिला. आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करणारी माणसं, राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा, म्हणजे राजकारणामध्ये सुद्धा अनेक सभांच्या निमित्तानं तुम्ही आम्ही मला बघितलं असेल, मी युट्यूबला बघितलं असेल, मीडियाला बघितलं असेल, हो तो आहे असणार तो भाग आलेला आहे.
पण या पत्रकार परिषदे आपल्या बैठकी करता येत असताना खाली आलो, मला माझ्या मित्राला खाली सोडलं आणि एक राजकीय चळवळीमधला कार्यकर्ता मला खाली भेटला. त्याने विचारलं, सर काय पत्रकार परिषद आहे का, तुम्ही आलायत? मी म्हटलं नाही. मग म्हणजे सर कुठं? म्हटलं रविकांत भाऊंनी शेतकरी संघटनेची स्थापना केली आहे आणि त्या संघटना, म्हटले पण पक्ष वेगळा, हे वेगळं. मी त्याला खाली एक वाक्य सांगितलं, आमच्या शिवराजचा हात धरून आलो. मी त्याला एवढंच सांगितलं की रविकांत भाऊ कुठं आहे मला माहित नाही, रविकांत भाऊंनी संघटना स्थापन केली हेही मला माहिती आहे, रविकांत भाऊ काय करणार आहेत हे मला माहित नाही, पण मी Ravikant Tupkar नावाच्या माणसाच्या कामावर प्रेम करणारा माणूस आहे आणि मी तेवढ्या करता इथं आलो. याचं कारण असं आहे, संघटना पक्ष भारतामध्ये खूप आहेत, महाराष्ट्रामध्ये खूप आहेत. खोक्यामध्ये विकले गेलेले महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यानं बघितले, पदाकरता लाचार झालेले महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यामध्ये बघितले, सत्तेकरता कुटुंबाला सोडणारे महाराष्ट्रानं बघितले, पण आज शेतकऱ्यांकरता शेवटच्या श्वासापर्यंत मी लढणार असं म्हणणारा महाराष्ट्रामध्ये एकच आश्वासक चेहरा आहे आणि त्या चेहऱ्याचं नाव आहे रविकांत भाऊ तुपकर. आणि म्हणून मी भावांकरता या ठिकाणी आलोय. 7 मार्च पासून, 7 फेब्रुवारी पासून शिवजयंतीच्या निमित्तानं व्याख्यानासाठी बाहेर आहे. कर्नाटक असेल, गोवा असेल, पलीकडे गुजरात असेल, महाराष्ट्रातल्या गडचिरोलीपासून सिंधुदुर्गपर्यंत. काल इस्लामपूरमध्ये होतो. काल दुपारी भाऊंनी फोन केला की तुम्हाला यायचं आहे. काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता, पण आम्ही चळवळीतली लोक, वाढदिवस काय, मुलाचा काय, लग्नाचा काय, परिवाराचा काय, काही जमत नाही. असताना शब्द दिला होता की तुम्हाला फिरायला घेऊन जाईल, असताना सांगितलं की नाही राहून काय रविकांत भाऊंचा कार्यक्रम जमणार नाही, तरी सांगितलं कार्यक्रमाकरता जाणं महत्वाचं आहे, कारण चळवळ आपल्याला महत्वाची, आपण शेतकऱ्याची लेकरं आहे, आपण कष्टकऱ्यांची लेकरं आहेत. कारण सगळे अनेक उहापोह, मगाशी दादा बोलत होते, मलाही दाटून आलं. दा भाऊ अनेक वर्षांचा साक्षीदार मी आहे. म्हणजे गेली अनेक वर्ष कोविडच्या आधी कार्यक्रमासाठी भाऊ आमच्याकडे आले होते. मी मागच्या 12 वर्षापासून शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट नावाची संस्था चालवतो, प्राध्यापक म्हणून काम करतो. पत्नी प्राध्यापक आहे, तिने राजीनामा दिला. पण आम्ही हे काम करत असताना आम्ही असं ठरवलं की आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत ना, आपण पुढे आलोय, पुण्यामध्ये नोकरीला आलोय, प्राध्यापक म्हणून काम करतो, व्याख्यानं देत फिरतो, पण यामधून समाज आपल्याला जे देतो त्यामधून आपण काय केलं पाहिजे. तर मागच्या 12 वर्षापासून आम्ही शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट या नावाची संस्था चालवतो आणि या संस्थेच्या माध्यमातून राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तर त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं हे सांभाळायचं काम आम्ही करतो. आज रोजी माझ्याकडं आई वडील नसणारी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची 128 पोरं शिक्षणाकरता दत्तक आहेत. माझ्या 3 मुलींची लग्न झाली आहेत आणि ताई मला 2 नातू सुद्धा आहेत. हे मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, कारण ही माझी लेकरं आहेत, ही माझी शेतकऱ्यांची पोरं आहेत, आमची कष्टकऱ्यांची पोरं आहेत. एवढी वर्ष का चळवळ उभी करायची? मी विचार करत होतो की या संघटनेची गरज काय आहे. कुठली संघटना उभी करायची असेल ना, माझ्या भावांनो बहिणींनो, 5 गोष्टी सर्वात जास्त महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, आपल्या संघटनेकरता आपली रस्त्यावर उतरायची तयारी असली पाहिजे. रस्त्यावर उतरलं पाहिजे. नाही उतरता येत ना, ठीक आहे. दुसरी गोष्ट करा, आपल्या संघटनेकरता आपल्याला बोलता आलं पाहिजे.
बोललं पाहिजे. नाही बोलता येत, ठीक आहे. तिसरी गोष्ट करा, आपल्या संघटनेकरता आपल्याला लिहिता आलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. नाही लिहिता येत, ठीक आहे. चौथी गोष्ट करा, आपल्या संघटनेकरता जो माणूस प्रामाणिकपणे उभा आहे त्याच्या पाठीशी उभं राहता आलं पाहिजे. आणि तेही येत नसेल तर पाचवी आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, कमीत कमी शांत बसता आलं पाहिजे. कारण सगळ्यात मोठी अडचण ही पाचव्या वर्गाची आहे. जो काहीच करत नाही तो सगळ्यात जास्त त्रास दिल्याशिवाय राहत नाही. हा आतापर्यंतचा चळवळींचा अनुभव आहे. आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही जे उभं करताय त्याचा आम्हाला अभिमान आहे. कारण हे सगळं करत असताना याची सुरुवात पुण्यामधूनच का? याची पुण्यामधूनच सुरुवात का? कारण दादा, मगाशी सरांनी सांगितलं, सुंदर उल्लेख केला आपण, पुण्याची ओळख. हो, पुण्याची ओळख, पण साहेब पुण्याची ओळख बदलली आहे. हे पुणे विद्येचं माहेरघर राहिलं नाही, हे पुणे आता पोर्शे कारचं झालंय. म्हणजे इथं कोणीतरी श्रीमंतानं पोर्शे कार करावी, दारू प्यावं, त्याच्याकरता रात्री 2 वाजता बार उघडले जातात. त्या श्रीमंताच्या पोरानं गाडी घेऊन यावं आणि मग गरीबाची पोरं रस्त्याने चाललेली आहेत, पाठीमागून 120च्या स्पीडने यावं, गरीबाची पोरं उडवावी आणि तेवढं केल्यावर यांना त्या पहाटे.